याला आमच्याकडे ghanule म्हणतात. हे दोन पद्धतीने केले जातात. आपण आज एकच पद्धत बघणार आहोत. मुलांना म्हटलं की 2 पोळ्या संपवशील तर नाही म्हणतात, आता भूक नाही आहे तेवढी. पण ghanule केले म्हटलं की 4 काय आणि 5 काय एवढ्या पोळ्यांच्या उंड्याचे ghanule खाऊ शकतात, एवढे टेस्टी लागतात. त्यामुळे वेळ न घालवता रेसिपी करूया. ghanule बनवण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला उंडा मळून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण 2 वाटी कणिक घेतलेली आहे, म्हणजेच एक मोठं वाटं घेतलेली आहे. 3 ते 4 चमचे ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. त्यामध्ये 1 चम्मच हळद टाकायची आहे, 2 चम्मच तिखट टाकायचं आहे, तुम्ही आपल्या स्वादानुसार इथे टाकू शकता. 1 चमचे धने पावडर टाकलेला आहे आणि 1 चम्मच ओवा घेतलेला आहे. त्याला छान हातावर क्रश करायचा, म्हणजे त्याचा जो फ्लेवर आहे ना तो छान येतो. तर त्याला असा क्रश करायचा आणि मग टाकायचा, हातावर क्रश करून. नंतर चवीनुसार मीठ टाकायचं आणि सगळं जे आहे ना मसाले टाकलेले आहेत आपण ते सगळं मिक्स करायचं, एकजीव करायचं. नंतरच त्याचा गोळा मळून घ्यायचा. आता गोळा असा मळायचा आहे त्याचा आपल्याला की घट्टसर पाहिजे एकदम, म्हणजे असं चांगला जाडसर, म्हणजे त्याचे आपल्याला बनवता आले पाहिजे, आपल्याला घोळण लावायची गरज नाही पडली पाहिजे. आता एकदा उंडा मळून झाला, त्याला थोडं तेल लावते आणि बाजूला ठेवते. तोपर्यंत आपण तडका बनवून घेऊ. तेल तडका बनवण्यासाठी किंवा रस्सा बनवण्यासाठी तेल घेतलेलं आहे एका कढईमध्ये, पॅनमध्ये. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी तडतडली म्हणजे तिचं तडतडणं बंद झालं की जिरं टाकायचं. जिरं नाही आहे म्हणून मी इथे जिरं पावडर टाकलेले आहे, काही हरकत नाही. इथे छान असा हिरवागार कढीपत्ता टाकलेला आहे. नंतर मग कांदा टाकलेला, त्याला छान असं परतून घ्यायचं एखादी मिनिटभर, ट्रान्सपरंट होईपर्यंत किंवा गुलाबी रंग येईपर्यंत. कांदा छान परतून झाला की मग आपल्याला समोरची स्टेप बघूया. बघू शकता कांदा छान परतून झालेला आहे. आता यानंतर आपल्याला अद्रक लसूण आणि कोथिंबीरीची जी पेस्ट आहे ना ती टाकायची आहे. मी 1 चम्मच घेतलेली आहे. तर तुम्ही इथे अद्रक लसूण जे ठेचून आणि मिरची पण छान असं ठेचून तुम्ही इथे या स्टेजला टाकू शकता. माझ्याकडे अद्रक लसूणची पेस्ट होती म्हणून मी टाकलेली आहे. त्याला छान एखादी मिनिटभर परतून घ्यायचं, म्हणजे त्याच्यामधला जो कच्चेपणा आहे ना तो निघून गेला पाहिजे, एवढ्यापर्यंत त्याला परतून घ्यायचं. साधारण 1 मिनिट तरी लागतो. हे सगळं शिजवत आहे तोपर्यंत मीडियम फ्लेम ठेवायची गॅसची. आता छान शिजलेलं आहे. नंतर मी कोथिंबीर टाकली आणि नंतर आपण मसाले टाकून घेणार आहोत. तर 1 चम्मच हळद, 1 चम्मच तिखट टाकलेला आहे. थोडं तुम्ही कमी जास्त इथे करू शकता. नंतर टाकलेला आहे धने पावडर एखादी चम्मच छोटा.
नंतर मग इथे टाकायचं आपल्याला छान असे शिजवून घ्यायचे आहेत. आता हे मसाले टाकले जेव्हा आपण तेव्हा गॅसची फ्लेम लो करायची. तेव्हा मीडियम फ्लेम केली होती जेव्हा आपण कांदे शिजवत होतो, पण हे तिखट हळद वगैरे टाकत असतो त्या स्टेजला गॅसची फ्लेम एकदम लो करायची आणि छान मस्त असे मसाले शिजवून घ्यायचे एखादे मिनिटभर. नंतर मग टाकून घ्यायचे आहे त्यामध्ये टोमॅटो. टोमॅटो मी हे मीडियम साईजचे 2 घेतलेले आहेत. छान असे कापून घेतले आणि छान त्याला असं बारीक होतपर्यंत किंवा छान त्याला स्मॅश होतपर्यंत ते जे आहे ना शिजवून घ्यायचे. आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ तुम्ही आपल्या अंदाजानुसार इथे टाकू शकता आणि छान असे मस्तपैकी परतून घ्यायचे. टोमॅटो जे आहे ना छान असे शिजले पाहिजेत आणि चमच्याच्या मदतीने ना अशा प्रकारे तुम्ही स्मॅश करा. साधारण हे 1 ते 1.5 मिनटं आरामात घेईल स्मॅश करण्याला किंवा टोमॅटो शिजण्यासाठी. तर आता बघू शकता ऑलमोस्ट टोमॅटो शिजलेले आहेत आणि छान असे ग्रेव्हीचा जो आहे ना तो प्रकार झालेला आहे, म्हणजे असं छान पिन्ना झालेले आहेत. तर या स्टेजला आपल्याला जेवढं ग्रेव्ही पाहिजे आहेत ना तेवढं आपण पाणी सोडून घेणार आहोत. तुम्हाला कितपत रस्सा, कितपत लोकं आहेत खाणारे वगैरे त्यानुसार तुम्ही याची क्वांटिटी करू शकता. आणि याला उकळी येतपर्यंत आपण ghanule तयार करून घेणार आहोत. आता उंडा मळत ठेवलेला होता, तडका देतपर्यंत त्याला झालेले आहे 15 मिनटं आणि छान मुरलेला आहे. छोटे छोटे गोळे घ्यायचे तेलाच्या हाताने बघू शकता आणि छान असं कोळपाटावर किंवा ताटावर वगैरे अशा प्रकारे तुम्ही लांब करून घ्यायचा आणि थोडा पातळ जो पाईप आहे ना तो पातळ बनवायचा, म्हणजे ghanule जे आहे ना पटकन शिजतात. आणि अशा प्रकारे चकलीसारखं आहे ना, चकली तर माहीत आहे सगळ्यांना, अशा प्रकारे चकली करायची आणि शेवटचा त्याचा कॉर्नर जो शेवट आहे ना त्याचा दाबून घ्यायचा. अशा प्रकारे सगळे ghanule बनवून घ्यायचे आणि तयार करून ठेवायचे तोपर्यंत रस्स्याला उकळी येते. बघू शकता मस्त असे तयार केलेले आहेत ghanule, दिसत असल्याप्रमाणे बनवून घ्यायचे, सुंदर दिसतात, खायला टेस्टी लागतात. आता इकडे रस्सासुद्धा उकळलेला आहे आणि रस्सा उकळल्याशिवाय किंवा ग्रेव्ही रस्साच म्हणू शकतो आपण याला, रस्सा उकळल्याशिवाय यामध्ये ghanule टाकायचे नाही, नाहीतर पिन्ना झाल्याशिवाय राहणार नाही. तर रस्सा उकळला की त्यामध्ये टाकायचे आणि ते वरती आले, रस्स्याच्या वरती तरंगायला लागले ghanule, म्हणजे समजायचं की हे शिजत आलेले आहे.
आता सगळे जे ghanule मी बनवून घेतले होते ते सगळे टाकलेले आणि यामध्ये जे आहे ना याला 5 मिनटं तरी छान अशी उकळी येऊ द्यायची, 5 मिनटं त्याला शिजू द्यायचं. जरी ते वरती तरंगत असले ना ghanule तरी 5 मिनटं रस्स्याला किंवा त्या याला मस्त अशी उकळी येऊ द्यायची मीडियम फ्लेमवर. आणि बघू शकता तुम्ही सुंदर असा म्हणजे त्याचा जो सुगंध आहे ना तो एवढा जबरदस्त येतो, म्हणजे असं वाटते कधी ताटात घेतो आणि कधी खातो असं वाटत असते. तर बघू शकता अशा प्रकारे दिसत आहे तुम्हाला. तर यामध्ये आपण वेगवेगळे शेप्सचे सुद्धा टाकू शकतो, तुम्हाला जसा आवडत असेल. अजून एक प्रकारचं आहे ते तुम्हाला मी नंतर दाखवेल एखाद्या रेसिपीमध्ये. आता बघू शकता आपली ऑलमोस्ट जे आहे ना ghanule रेडी आहेत. मस्त कोथिंबीर टाकून असे सर्व करायचे, आ हा हा, आणि त्यासोबत जर कांदा मस्त. आता हे आपण सर्व, आता हे खाण्यासाठी तयार आहेत. याला प्लेटमध्ये सर्व करून घेऊ आणि मस्त असे खाऊ. बघू शकता तुम्हाला पण आवडली नाही रेसिपी तर तुम्ही पण ट्राय करा आणि मस्त असे करून खा. तर छोट्या मुलांना तर नक्कीच जे आहे ना पोळ्या वगैरे नसेल खात ना तर अशा प्रकारे करून द्या एखाद्या वेळेस तरी खूप आवडेल त्यांना. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. तोपर्यंत बाय बाय.